गणेशोत्सवातली भली सकाळ, दारात उभे असलेली रिक्षा आणि त्यात सापडलेला लेकीचा मृतदेह. पिंपरी चिंचवडमध्ये या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. विधवा मुलीची हत्या करून तिचा मृतदेह दारातच रिक्षात टाकून मारेकरी फरार झाल्याचं प्रकरण आहे. पण खरंच प्रकरण दिसतंय तसंच आहे का? शिवानी सुपेकर बरोबर त्या दिवशी किंवा त्या रात्री नेमकं काय घडलंय, पोलिसांचा तपास काय सांगतोय, या व्हिडिओतून सगळंच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. पुण्यालगतच्या पिंपरी चिंचवडमधली सकाळ, दिवस 11 सप्टेंबर 2024चा. 5 दिवसांच्या गणपतींच्या विसर्जनाचा दिवस, गौरी पूजनाचा दिवस. गणपतीचे दिवस असल्याने आणि त्यात पुण्यालगत असल्याने तसं वातावरण उत्साहवर्धक. घरोघरी गौरींच्या जेवणाची तयारी, असा काहीसा गडबडीचा दिवस. अशात थेरगाव भागातल्या सम्राट कॉलनीत सकाळी दारातच एक रिक्षा उभी होती. रिक्षात मागच्या सीटवर एक मुलगी झोपलेली, तिच्या अंगावर चादर टाकली होती. घरातल्यांचं लक्ष गेलं तर ती रिक्षा ज्या घरासमोर अगदी दारात उभी होती त्याच घरातली ही लेक होती. काहीशी जखमी अवस्थेत असल्याचं वाटत होतं.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
मग घरातल्यांकडून की आजूबाजूच्यांकडून नेमकी माहिती समोर आली नाही, पण पोलिसांना बोलवणं धाडलं गेलं. पोलीस आले, पाहणी केली, डॉक्टरांनीही तपासणी केली, मुलीला मृत घोषित केलं गेलं. मृत पावलेल्या मुलीचं नाव होतं शिवानी सुपेकर. साधारण 26-27 वर्षांची ही मुलगी. काही वर्षांपूर्वी तिचं लग्न झालं होतं, पण लग्नाला अवघा काहीच काळ लोटला आणि तिच्या सुखी संसारावर काळाने घाला घातला. 2018मध्ये तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. तेव्हापासून ती आपल्या आई-वडिलांच्या घरी राहायला आलेली. या घटनेलाही फार वर्ष झाली नव्हती, त्यामुळे मुलीच्या आयुष्यात कोसळलेल्या संकटातून हे कुटुंब म्हणावं तसं सावरलेलं नसणार. अशात एक नवं संकट त्यांच्या दारात हे अशा प्रकारे उभं राहिलं होतं. कोणीतरी मध्यरात्रीत दारासमोर रिक्षा लावून गेलेलं, त्यात त्यांच्याच लेकीला मारून सोडून गेलेलं. सकाळी 7-7:30च्या सुमारास झोपेतून उठल्या उठल्या घरातल्यांच्या हे असं घडल्याचं लक्षात आलं. मग पोलिसांना बोलवलं गेलं आणि आपल्या लेकीची हत्या झाल्याचं या कुटुंबाला समजलं. आपल्या लेकीला कोणी का मारलं असेल, त्यातही तिला मारून हे असं रिक्षात टाकून आपल्याच दारात ती रिक्षा लावून निघून का गेलं असेल, या कुटुंबासाठी हा सगळा प्रकार अतर्क्य होता.
घटना घडताच पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं. तपासाला सुरुवात झाली. शिवानीच्या दारात लावलेल्या रिक्षाच्या नंबरवरून आरोपीचा माग घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. रिक्षाच्या नंबरवरून रिक्षाच्या मालकाला शोधलं गेलं. त्याच्या चौकशीतून ही रिक्षा त्याने विनायक आवळे याला भाड्याने दिल्याचं समोर आलं. त्यानंतर हा विनायक आवळे पोलिसांच्या रडारवर आला. पोलिसांनी त्याला शोधायला सुरुवात केली, त्याच्याबद्दलची माहिती मिळवायला सुरुवात केली. तेव्हा पुढील तपासातून या विनायकबद्दल आणखीन महत्त्वाची माहिती समोर आली. शिवानी सुपेकरच्या नवऱ्याचा 2018 मध्ये मृत्यू झालेला. त्यानंतर ती आपल्या माहेरी आई-वडिलांकडे राहत होती. नंतर साधारण 2 किंवा त्याहून काही वर्षांआधी तिची या विनायक आवळेबरोबर भेट झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. नंतर या दोघांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. मागच्या 2 वर्षांपासून ते दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार दावा केला गेलाय की त्यांच्या प्रेम प्रकरणाची कल्पना शिवानीच्या आई-वडिलांना नव्हती. पण हा प्रकार घडला त्या रात्रीसुद्धा शिवानी विनायकच्या काळेवाडी स्मशानभूमीजवळच्या घरी राहायला गेलेली. त्यावरून त्यांच्या प्रेमप्रकरणाची माहिती तिच्या घरातल्यांना असण्याची शक्यता जास्त आहे. 10 सप्टेंबरच्या रात्री शिवानी विनायकच्याच घरी होती. तेव्हा रात्री त्यांच्यात वादावादी झाली असणार आणि त्यातून विनायकने शिवानीची हत्या केली असणार असा संशय पोलिसांना सध्या आहे. घटनेनंतर विनायक आता फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याला पकडल्यावर तेव्हा त्यातूनच पक्की माहिती समोर येईल अशी शक्यता आहे. या प्रकरणात वाकड पोलिसांनी विनायक आवळे या आरोपीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. त्याचा शोध घेण्यासाठी वाकड पोलिसांचं पथक सध्या कामी लागलंय.
आज सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान नियंत्रण कक्षाकडून आम्हाला एक संदेश प्राप्त झाला की थेरगाव सम्राट कॉलनी या ठिकाणी एक रिक्षा पार्क केलेली आहे आणि त्या रिक्षामध्ये एक जखमी महिला आहे. संदेश प्राप्त झाल्यानंतर आमचे ड्युटी ऑफिसर सूर्यवंशी साहेब PSI आणि PI कुंभार साहेब हे तात्काळ घटनास्थळी गेले. तिथून त्यांनी पाहणी केल्यानंतर वैद्यकीय तपासणी केली असता ती महिला मयत असल्याचे आढळून आले. त्यानंतर तात्काळ त्यांनी आम्हाला कळवलं. घटनास्थळी मी, त्यानंतर वाकड डिव्हिजनचे ACP Kurade sir, DCP Gaikwad साहेब यांनी भेट दिली. त्या रिक्षामध्ये जी महिला मिळालेली होती तिच्या दृष्टीने आम्ही अधिक माहिती घेतली असता ती महिला एक संशयित इसम आहे विकास आवळे याच्यासोबत लिव्ह अँड रिलेशनमध्ये मागील 2-1 वर्षापासून राहत होती. ती विवाहित होती, पूर्वी तिचे लग्न झालेले होते, परंतु तिचा पती 2018-19मध्ये मयत झालेला होता.
ती जी महिला आहे ती काल रात्री जे संशयित आहेत आवळे यांच्यासोबत त्यांच्या रूममध्ये काळेवाडी स्मशानभूमीच्या पाठीमागे आदर्श नगर आहे त्या ठिकाणी राहण्यासाठी गेली होती आणि रात्री त्यांच्यामध्ये काहीतरी वाद होऊन ते जे संशयित इसम आहे त्यांनी तिचा गळा आवळून तिची बॉडी जी आहे ती रिक्षामध्ये पाठीमागच्या सीटवर झोपवली आणि त्याच्यावर बेडशीट टाकून ती महिला ज्या ठिकाणी राहत होती, तिची आई राहत होती थेरगाव स्मशानभूमीच्या पाठीमागे, त्या ठिकाणी ती रिक्षा आणून उभी केली. साधारण रात्री 12 ते 3च्या दरम्यान ती रिक्षा तिथे आणली असावी आणि त्यानंतर तो तिथून पळून गेलेला आहे. तपासामध्ये आम्ही पुढे त्याचे रिक्षाच्या नंबरवरून मालकाचा शोध घेतला आणि मालकाचा शोध घेतल्यानंतर त्यांनी ती रिक्षा हा जो विनायक आवळे आहे जो संशयित त्याला भाड्याने दिल्याचे समजलेलं आहे. त्याचा आम्ही शोध घेत आहोत. अद्याप कारण तर मिळून आलेलं नाही, परंतु त्यांचा रात्री काहीतरी वाद झालेला असावा घरामध्ये आणि आरोपी मिळाल्यानंतर नेमकं कारण आपल्याला समजून येईल.
महिलेचं वय काय?
जे आहे तिचं नाव शिवानी सुपेकर होतं. तिचं वय साधारण 26 ते 27 वर्ष आहे. ती काही काम करत नव्हती, याच्यासोबतच रिलेशनमध्ये राहत होती.
पोलिसांच्या तपासातूनच आता या विनायकने खरंच शिवानीचा खून केलाय का, की दुसरी काही कारणं आहेत? दिसतंय तसंच हे प्रकरण आहे का? आणि जर का दिसतंय तसंच असेल तर विनायकने शिवानीला का मारलंय? ह्या साऱ्याच्या अपडेट्स समोर येतील. आम्ही तुमच्यापर्यंत त्या साऱ्या अपडेट्स अवश्य पोहोचवू. पण आत्ता या व्हिडिओवरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. या प्रकरणावर म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत अवश्य पोहोचू द्या. आणि आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा, पाहत रहा लोकमत. धन्यवाद.